तर नमस्कार मित्रांनो, Akash Real World मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण 10 रोज वापरात येणारे असे शब्द शिकणार आहोत, जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण त्यांना बोलत असतो. तर मित्रांनो, तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि काही जर नाही समजलं तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर चला मित्रांनो, शिकूया 10 तेलगू शब्द जे आपण रोज वापरामध्ये बोलत असतो. तर मित्रांनो, पहिला शब्द आहे, आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की मी जात आहे. मित्रांनो, मी जात आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात नेनु veltunnanu. मित्रांनो, नेनु म्हणजे मी आणि veltunnanu म्हणजे जात आहे. मी जात आहे, नेनु veltunnanu. किंवा मित्रांनो, तुम्हाला असं म्हणायचं आहे की मी आलो आहे. मी आलो आहे. मित्रांनो, मी आलो आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात नेनु vachchanu. नेनु vachchanu म्हणजे मी आलो आहे. मित्रांनो, नेनु म्हणजे मी आणि vachchanu म्हणजे आलो आहे. मी जात आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात नेनु veltunnanu आणि मी आलो आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात नेनु vachchanu म्हणजे मी आलो आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणाला म्हणायचं आहे की मी पाहत आहे किंवा बघत आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात नेनु chustunnanu. नेनु chustunnanu म्हणजे मी पाहत आहे किंवा बघत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणाला म्हणायचं आहे की समजलं. समजलं याला तेलुगूमध्ये म्हणतात ardham ayyindi. Ardham ayyindi म्हणजे समजलं. आणि nijame म्हणजे खरंच. तुम्हाला म्हणायचं आहे की nijame म्हणजे खरंच. मित्रांनो, खरंच या शब्दाला तेलुगूमध्ये म्हणतात nijame म्हणजे खरंच. आणि समजलं याला तेलुगूमध्ये म्हणतात ardham ayyindi म्हणजे समजलं. किंवा मित्रांनो, तुम्हाला कोणाला म्हणायचं आहे की बोल, सांग याला तेलुगूमध्ये म्हणतात cheppandi म्हणजे सांगा. आणि तुमचा मित्र असणार आणि तुम्ही त्याला म्हणायचं आहे की सांग, याला तेलुगूमध्ये म्हणतात cheppu म्हणजे सांग. मित्रांनो, cheppandi म्हणजे आपण समोरच्याला रिस्पेक्ट देऊन, आदर देऊन बोलताना बोलायचं आहे cheppandi म्हणजे सांगा. आणि तुमचा मित्र असणार तर तुम्ही त्याला म्हणणार cheppu म्हणजे सांग. किंवा matladu म्हणजे बोल आणि matladandi म्हणजे बोला. आपण आदर देऊन बोलताना matladandi असा शब्द वापरायचा आणि आपल्या बरोबरचे किंवा आपले मित्र असणार त्यांना तुम्ही matladu किंवा cheppu असे म्हणू शकता. Cheppu म्हणजे सांग आणि matladu म्हणजे बोल. तर मित्रांनो, सातवा शब्द आहे appude. मित्रांनो, appude म्हणजे आताच. मित्रांनो, आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की आताच, त्याला तेलुगूमध्ये म्हणतात appude किंवा ippude म्हणजे आताच. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणाला म्हणायचं आहे की नंतर, नंतरला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो taruvata. Taruvata म्हणजे नंतर. Appude म्हणजे आताच आणि taruvata म्हणजे नंतर. किंवा मित्रांनो, तुम्हाला म्हणायचं आहे, आपला 10वा शब्द आहे केलंच पाहिजे किंवा करायलाच पाहिजे याला तेलुगूमध्ये म्हणतात cheyali. Cheyali म्हणजे केलंच पाहिजे किंवा करायलाच पाहिजे याला म्हणतात cheyali. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा असंच आपल्या मराठी भाषेमधून तेलुगू भाषा बोलायला आणि समजायला शिकायचं असणार तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही नाही समजलं तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर मित्रांनो, आज आपण शिकलो रोज वापरात येणारे तेलुगू 10 शब्द, त्यांना तेलुगूमध्ये कसं बोलायचं आणि मराठीमध्ये काय म्हणतात किंवा तेलुगूमध्ये काय म्हणतात. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.